नमस्कार मित्रांनो, मी एका अद्भुत ठिकाणी उभा आहे. याला म्हणतात गवळी माथा. गवळी माथा ते इंद्रायणी नगर बरं का. इंद्रायणी म्हणजे इंद्राची बायको, ती स्वर्गात राहते. स्वर्गाकडे जाणारा एक रस्ता इथं गवळी माथा ते इंद्रायणी नगर तयार होतोय. महानगरपालिकेच्या उदार अंतकरणाच्या इंजिनियर लोकांनी एक्क्याण्णव कोटी रुपयाचं टेंडर फ्लोट केलं होतं, परंतु दोन कंपन्या आल्या ज्यांनी दया दाखवली थोडीशी महापालिकेवरती आणि त्यांनी ब्याऐंशी कोटी रुपयाचं कोटेशन दिलं. ही कल्पना राबवणारे होते ग्लोबल मॅप सिव्हिल टेक नावाची कंपनी, त्यांनी ही योजना राबवली आहे बरं का. सोपी डोक्यात आयडिया आलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग अजवानी कन्स्ट्रक्शन आणि धनेश्वर इन्फ्रास्ट्रक्चर अशा दोन कंपन्यांनी त्यात भाग घेतला आणि त्याच्यानंतर धनेश्वर कन्स्ट्रक्शनला हे काम देण्यात आलं. सव्वा किलोमीटरच्या रस्त्यासाठी ब्याऐंशी कोटी रुपये खर्च करून महानगरपालिका जो रस्ता बनवणार आहे तो रस्त्याची आत्ताची पोझिशन तुम्हाला मी दाखवतो की अशा प्रकारचा रस्ता आहे. त्याच्यावरती आता नव्याने दुसरा रस्ता बनणार आहे, तो ब्याऐंशी कोटी रुपयाचा बनणार आहे. आणि मला वाटतं इजिप्तचे पिरामिड बघायला जसे लोक जातात, अयोध्येचं राम मंदिर बघायला जसे लोक जातात, जसं दुबई बघायला लोक जातात, सिंगापूर बघायला जातात, तशा प्रकारचे इथं प्रचंड असं पर्यटन वाढणार आहे. सव्वा किलोमीटरमध्ये ब्याऐंशी कोटी रुपये खर्च केल्यानंतर जे काय जगातलं अद्भुत असं बांधकाम होणार आहे, म्हणजे जगातले जे ताजमहल, पिरामिड असे सगळे जे काही सात अजुबे आहेत त्यातला आठवा अजुबा इथे येणार आहे. आणि या उप उपक्रमातून पालिकेला जवळपास तीन हजार कोटी रुपये वर्षाला मिळतील अशा प्रकारचा अंदाज त्या पा-, पालिका अधिकाऱ्याचा आहे. त्याच्यातून जवळपास दहा हजार तरुणांना इथं रोजगार सुद्धा मिळणार आहे अशा प्रकारचा पण काहीतरी प्लॅन मला दिसतोय. अर्थात मी जे आकडे सांगतोय ते काल्पनिक नसणार आहे. तर जर अधिकाऱ्यांनी एक्क्याण्णव कोटी रुपयाचं टेंडर फ्लोट केले तर डेफिनेटली अशा प्रकारे म्हणजे कदाचित या रस्त्यावरती काही ठिकाणी सोन्याचं पाणी ओतलं जाणार आहे, कदाचित काही ठिकाणी इथं सिल्वरचे डिवायडर असणार आहेत, काही ठिकाणी आपण जे पांढरे रिफ्लेक्टर बघतो त्याच्याऐवजी हिरे लावले जाणार आहेत. आणि अशा प्रकारे छानपैकी फक्त ब्याऐंशी कोटी रुपयामध्ये हा सव्वा कोटी सव्वा किलोमीटरचा रस्ता होणार आहे. आणि हे काम झाल्यानंतर आम इथलं सगळं जबाबदारी आमच्या नगरसेवकाकडे असणार आहे. आमच्या मनोज चव्हाण प्रभाग आठचे उमेदवार आहेत इथले, सर्व छत्रपती शासन पक्षाच्या पुस्तक चिन्हावरती उभे आहेत. असे या महानगरपालिकेमध्ये प्रभा प्रभाग क्रमांक आठ, दहा, अकरा, सोळा, चोवीस ठिकाणी आमचे सात शिलेदार आहेत, ते सातेचे साते शिलेदार निवडून द्या. डेफिनेटली या प्रोजेक्टमधून जे पालिकेला उत्पन्न येणार आहे ते डेफिनेटली आम्ही इजिप्तच्या पिरामिड सारखं जागतिक पर्यटन करू. आणि याचं जसं अयोध्यामध्ये अयोध्या कॉरिडॉर आहे तसं याचं धनेश्वर कॉरिडॉर होईल. आणि त्याच्यानंतर जवळपास तीन हजार आपण काय म्हणू तीन हजार कोटीचं उत्पन्न महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये येऊ शकेल अशा प्रकारचं हे भव्य दिव्य प्रोजेक्ट आहे. याच्यातल्या क-, करप्शनची जर तुम्ही कल्पना केली तर डेफिनेटली मी मगा-, मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे सोनं, चांदी, हिरे ह्या सगळ्याचा उपयोग करून आणि एवढा खराब रस्ता आहे बरं का जो बनवण्यासाठी ब्याऐंशी कोटी रुपये पालिका आपल्या नागरिकांच्या तिजोरीतून खर्च करणार आहे. आणि असं जागतिक कीर्तीचा तो रस्ता बनवण्यासाठी थोडासा वेळ पण जास्त लागतो आणि म्हणून तीन वर्षाचा वेळ त्या कन्स्ट्रक्शन कंपनीला महानगरपालिकेने दिलेला आहे. त्यामुळे आपण पिंपरी चिंचवड शहर जे एक काळी ही महापालिका आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका होती, तीच महापालिका आता जगातील एक नंबरची महापालिका पर्यटनाच्या माध्यमातून करण्याचा.